राधानगरी तालुक्यातील काळम्मावाडी धरणाच्या गळतीची आज केंद्रीय पथकानं प्रत्यक्ष पाहणी केली. सिंचनावर कोणताही परिणाम न होता पुढील दोन वर्षात गळती काढण्याचं काम पूर्ण होईल असा विश्वास समितीचे अध्यक्ष टी एन मुंडे यांनी व्यक्त केला. धरणाची गळती काढण्यासाठी ऐंशी कोटी बहात्तर लाख रुपयांचा निधी मंजूर आहे. त्यातून जानेवारी महिन्यापासून प्रत्यक्ष काम सुरू होईल. पण मुळात धरणाच्या मुख्य भिंतीच्या कामात झालेल्या भ्रष्टाचारामुळेच ही गळती लागली आहे. त्यामुळं गळती काढण्याच्या कामात तरी भ्रष्टाचार असणार नाही याची खात्री सरकार देईल का, असा प्रश्न उपस्थित होतोय. काळम्मावाडी धरणाच्या कामाकडे लोकप्रतिनिधींनीही लक्ष देणं गरजेचं आहे. गेली दहा ते पंधरा वर्ष काळम्मावाडी धरणाच्या मुख्य भिंतीतून मोठ्या प्रमाणात गळती होतीये. बी न्यूजनं सर्वप्रथम धरणाच्या मुख्य भिंतीतून पाणी गळती होत असल्याची बातमी प्रसारित केली होती. धरणाच्या मुख्य भिंतीला एकूण नऊ मोनोलिथ असून त्यातून पाणी गळती होतीये. ही गळती काढण्यासाठी आजवर अनेक उपाययोजना झाल्या, पण गळती काही कमी झाली नाही. उलट दिवसेंदिवस धरणाच्या भिंतीतून पाणी गळती वाढत असून सुरक्षिततेच्या दृष्टीनं ही गंभीर बाब आहे. या पार्श्वभूमीवर काळम्मावाडी धरणाच्या गळतीच्या पाहणीसाठी आज पुण्याहून केंद्रीय पथक आलं होतं. या पथकानं धरणाची पाहणी केली. सध्या धरणाच्या मुख्य भिंतीतून प्रतिसेकंद दोनशे सत्तर लिटर पाणी वाहून जातंय. ही गळती दुरुस्त करण्यासाठी ऐंशी कोटी बहात्तर लाख रुपयांचा निधी मंजूर झालाय. दूधगंगा धरण गळती प्रतिबंधक उपाययोजना समितीचे अध्यक्ष टी एन मुंडे यांच्यासह केंद्रीय समितीच्या पथकानं जानेवारी दोन हजार पंचवीस पासून गळती काढण्याचं काम सुरू होईल. सिंचनावर कोणताही परिणाम होऊ न देता दोन वर्षात दुरुस्तीचं काम पूर्ण होईल असं सांगितलं.
सिंचनावर कुठल्याही प्रकारचा परिणाम न होता धरणाचं का धरणाच्या दुरुस्तीचं काम करायचं अशा प्रकारचं आम्ही नियोजन केलेलं आहे. आणि आता जसं उपलब्ध होईल पाणी, म्हणजे आपल्याला जो भाग धरणाचं पाणी जितकं खाली जाईल तितकं तेवढाच भाग उपलब्ध होणार, तर त्यानुसारच हे काम पूर्ण करण्यात येणार आहे. आणि याच्यामध्ये हे काम तात्काळ पूर्ण करण्यापेक्षा सिंचनावर परिणाम न होऊ देता कसं काम पूर्ण करता येईल असंच आमचं नियोजन असणार आहे. नाही, कूळ आता जसं उपलब्ध होईल, इरिगेशनवर परिणाम न होत करण्याचं आम्ही एक दोन वर्षामध्ये व्हावं असं अपेक्षित आहे. तथापि आता पाणी कसं खाली जातं आणि कारण आम्ही काही डॅम रिकामा करून काम करणार नाही, त्याच्यामुळे ते त्याच्याशी कोरिलेटेड आहे. म्हणजे फक्त नुसतं मोकळं काम असतं तर मी म्हणलं असतं तुम्हाला हे काम सहा महिन्यात करू म्हणून, परंतु इरिगेशनशी रिलेटेड असल्यामुळं याच्याविषयी काही हे नाही. धोका असता तर इतक्या दिवस आम्ही धरण भरलंच नसतं ना. धरणाला कसल्याही प्रकारचा धोका नाही, ही गोष्ट मी सांगतो तुम्हाला. आणि ही गळती प्रतिबंधक उपाययोजना आहे, हा लक्षात, म्हणजे ह्या उपाययोजना फक्त गळती थांबणार आहे धरणाची, धरणाचं धरणाची काही हे वाढणार नाही. त्याच्यामुळे धरण स्टेबलच आहे, धरणाबाबत काही प्रॉब्लेम नाही.
पंचवीस पूर्णांक चाळीस टी एम सी क्षमतेच्या काळम्मावाडी धरणाच्या गळतीमुळं धरणालाच धोका निर्माण झालाय. सरकारी अधिकारी ही बाब मान्य करत नसले तरी आजूबाजूच्या गावातील नागरिक भीतीच्या छायेखाली आहेत.
आज काळम्मावाडी धरणाच्या पाहणीसाठी आलेल्या केंद्रीय पथकामध्ये H V Gunale, S S Pagar, Rizwanli, R M More यांच्यासह कार्यकारी अभियंता अशोक पवार, स्मिता माने, सहाय्यक अभियंता प्रशांत कांबळे, विलास दावणे, प्रवीण पारकर उपस्थित होते. सध्या काळम्मावाडी धरणाच्या मुख्य भिंतीतून अक्षरशः पाण्याचे कारंजे बाहेर येताना दिसतात, तर धरणाच्या मुख्य भिंतीच्या गॅलरीतून सुद्धा गळतीचं पाणी येतंय. त्यामुळं यापूर्वी गळती काढण्यासाठी केलेली उपाययोजना कुचकामी ठरली का, त्यावर खर्च झालेला लाखो रुपयांचा निधी पाण्यातच गेला का, असे प्रश्न निर्माण होत आहेत. शिवाय आता पुन्हा दुरुस्तीसाठी मंजूर झालेल्या ऐंशी कोटीतून गळती काढण्याचं काम पारदर्शी आणि दर्जेदार पद्धतीनं होणार का, की नेहमीप्रमाणे या पैशातूनही भ्रष्टाचार होणार, असा प्रश्न उपस्थित होतोय.
महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्याचा आंतरराज्य प्रकल्प म्हणून काळम्मावाडी धरणाची ओळख आहे. मात्र गेल्या कित्येक वर्षापासून या धरणाला मोठ्या प्रमाणात गळती लागली आहेत. ती काढण्यात अद्यापही जलसंपदा विभागाला यश आलं नाही. आता नुकतीच केंद्रीय पथक गळ गळती पाहून गेलं. एक जानेवारीपासून या गळती काढण्याला सुरुवात होणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. किमान दोन वर्ष लागतील असा या पथकाचा अंदाज आहे गळती काढण्यासाठी. दोन वर्षानंतर तरी ह्या धरणाची गळती निघणार का? यापूर्वी कोट्यावधी रुपये धरण गळतीसाठी खर्च केलेत, मग ते पाण्यातच गेलेत का? त्या केलेल्या खर्चामुळे किती टक्के गळती कमी आली हेही अद्याप सांगण्यात येत नाही. सध्या धरणाला दोनशे सत्याहत्तर लिटर प्रतिसेकंद गळती असल्याचे अधिकाऱ्यांच्याकडून सांगण्यात येते. मात्र प्रत्यक्षात पाहिले तर धरणाची गळती ही बघितली तर पाचशे लिटरहून अधिक प्रतिसेकंद सध्या गळती आहे आणि ही गळती काढणं अत्यंत गरजेचं आहे. Kolhapur जिल्हा आणि महाराष्ट्र कर्नाटकातील काही भाग या धरणाच्या पाण्यावर शेती आणि पिण्याच्या पाण्याचं नियोजन केलं जातं. मात्र ही धरणाच्या कामात भ्रष्टाचार झाल्यामुळे ही गळती सुरू झाली आहे. निदान येणाऱ्या ह्या गळती काढण्याचं काम तरी भ्रष्टाचार मुक्त आणि दर्जेदार होणं अपेक्षित आहे. बी न्यूजसाठी काळम्मावाडीहून श्रीकांत जाधव.